नमस्कार मित्रांनो, Study First MPSCच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सो या लेक्चरमध्ये आपण घटनादुरुस्ती ह्या चॅप्टरचा अभ्यास करणार आहोत आणि ह्यामध्ये घटनादुरुस्ती प्रक्रिया आणि घटनादुरुस्तीचे प्रकार यांचा आपण एक्झाम ओरिएंटेड आढावा घेणार आहोत आणि यातील प्रत्येक पॉईंट चांगल्या प्रकारे समजून घेणार आहोत, जेणेकरून एक्झाममध्ये यावर कोणता प्रश्न आला तर तो आपला रॉंग नाही झाला पाहिजे. त्यामुळं तुम्ही हा जो लेक्चर आहे हा संपूर्ण बघा आणि यातील प्रत्येक पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. सो येणाऱ्या एक्झामच्या दृष्टीने जर घटनादुरुस्तीवर प्रश्न येतो तर आपण जेवढे पॉईंट कव्हर करू त्यामध्येच तो येणार आहे. ठीक आहे, आणि जर त्याच्या बाहेरचा जर आला तर तो कोणालाच येणार नाही, कारण आपण जो रेफरन्स बुक वापरतोय तो एम लक्ष्मीकांतचं जे पॉलिटीचं पुस्तक आहे तो एक रेफरन्स बुक वापरतो आणि सर्रास जर आपण बघितलं तर बरेचसे क्वेश्चन जे आहेत ते एम लक्ष्मीकांतमध्ये जो डेटा दिलेला आहे त्यावर बनत असतात. सो चांगल्या प्रकारे हा लेक्चरसुद्धा तुम्ही समजून घ्या, पूर्ण बघून घ्या आणि ह्यातील प्रत्येक पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करूया. तर बघा मित्रांनो, घटनादुरुस्ती. तर घटनादुरुस्ती ही जी तरतूद घटनेतील भाग 20 मधील कलम 368 मध्ये दिलेली आहे. म्हणजे घटनेतील जो भाग 20 आहे त्यामध्ये एकमेव कलम आहे कलम 368 आणि त्यामध्ये घटनादुरुस्तीची प्रक्रिया दिलेली आहे. मग बघा, जर आपण बघायला गेलो तर घटनादुरुस्ती जो आहे हा फक्त संसदेचा अधिकार आहे. घटनादुरुस्ती हा फक्त संसदेचा अधिकार आहे. इथे जे राज्य विधिमंडळ आहे, त्याला घटनादुरुस्तीचा अधिकार नाही, हे लक्षात घ्यायचं. मग सर्वप्रथम जर कोणती गोष्ट आपल्या लक्षात घ्यायची ती म्हणजे की घटनादुरुस्ती हा संसदेचा अधिकार आहे, इथे राज्य विधिमंडळाला घटनादुरुस्तीचा अधिकार नाही. ठीक आहे, सो हा पॉईंट सर्वप्रथम आपण क्लिअर करून घेतला. मग बघा, हा जो अधिकार संसदेचा आहे, सो या अधिकारानुसार जी संसद आहे घटनेतील तरतुदीमध्ये नव्याने समावेश करू शकते किंवा बदल करू शकते किंवा त्या तरतुदी रद्द करू शकते. सो आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या घटनादुरुस्तीनुसार घटनेमध्ये काही तरतुदींचा समावेश करण्यात आला आणि काही तरतुदी रद्द करण्यात आल्या. ठीक आहे, सो ज्यावेळी आपण ह्या महत्त्वाच्या घटनादुरुस्ती यावर एक सेपरेट लेक्चर कंडक्ट करू, सो त्यामध्ये आपण फक्त ज्या घटनादुरुस्ती आहेत आणि त्यामध्ये कोणत्या कोणत्या तरतुदी ॲड केल्या गेल्या यांचा अभ्यास करणार आहोत आणि ज्या पण महत्त्वाच्या घटनादुरुस्ती आहेत की ज्या आयोग ज्यावर प्रश्न विचारतो किंवा विचारू शकतो अशा आपण त्यामध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे, तर बघा की संसद आपल्या घटनेतील काही तरतुदी नव्याने समावेश करू शकते, बदल करू शकते किंवा रद्द करू शकते, परंतु एक त्याला अपवाद आहे, तो पण आपण लक्षात घ्यायचा की मूलभूत संरचना असलेल्या तरतुदींमध्ये, म्हणजे ज्या तरतुदी घटनेची मूलभूत संरचना व्यक्त करतात त्यामध्ये संसद दुरुस्ती करू शकत नाही, असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने केशवानंद भारती खटला 1973 मध्ये दिला. ठीक आहे, मग मूलभूत संरचना ही जी कन्सेप्ट आहे ही केशवानंद भारती खटला 1973 नंतर अस्तित्वात आली, हे लक्षात ठेवायचं, त्याच्या आधी ती नव्हती, हे सुद्धा इथे लक्षात ठेवायचं. त्यानंतर आपण बघूया घटना दुरुस्तीची प्रक्रिया, म्हणजे जी आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये जो बदल केला जातो मग ती जी प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने राबवली जाते या संदर्भात आपण काय करूया, आता आढावा घेऊया. तर बघा, घटना दुरुस्ती विधेयक फक्त संसदेच्या कोणत्याही गृहात सादर केले जाते. मग संसदेचे गृह कोणते कोणते, तर एक येतो राज्यसभा, ठीक आहे, आणि दुसरा येतो लोकसभा. मग संसदे मध्ये जर आपल्या म्हणजे जर घटनादुरुस्ती करायची आहे तर जे घटनादुरुस्ती विधेयक आहे एक तर राज्यसभामध्ये मांडले जाईल किंवा लोकसभामध्ये मांडले जाईल. म्हणजे ते धनविधेयकाप्रमाणे फक्त लोकसभेत मांडता येईल असं नाही, तर घटनादुरुस्ती विधेयक आहे संसदेच्या कोणत्याही सभागृहात मांडता येतं आणि फक्त संसदेच्या सभागृहात मांडता येतं, इतर कुठे मांडता येत नाही. ठीक आहे, तर हा पॉईंट सर्वप्रथम लक्षात घेतला. त्यानंतर मग बघा की ह्या घटना दुरुस्ती विधेयकाला राष्ट्रपतीच्या पूर्व परवानगीची आवश्यकता नाही. ठीक आहे, सो बघा इथे लक्षात घ्यायचं की आयोग आपल्याला अशा पद्धतीचे स्टेटमेंट जर देईल तर त्या ठिकाणी आपल्याला इथे मूळ कन्सेप्ट काय आहे की इथे राष्ट्रपतीच्या पूर्व परवानगीची आवश्यकता नाही, परंतु आपल्याला फसवण्यासाठी किंवा आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी आयोग इथे टाकू शकतो की इथे राष्ट्रपतींची पूर्व परवानगीची आवश्यकता आहे. सो ही स्टेटमेंट चांगल्या प्रकारे आपण इथे लक्षात घ्यायची. ठीक आहे, मग बघा हा जो घटनादुरुस्ती विधेयक आहे हा कोण सादर करू शकतो, तर मंत्री किंवा इतर सदस्य. ठीक आहे, मंत्री किंवा इतर सदस्य म्हणजे कोणीही जो संसदेचा सदस्य आहे तो घटना दुरुस्ती विधेयक या कोणत्याही सभागृहामध्ये सादर करू शकतो. म्हणजे जो लोकसभेचा सदस्य आहे तो लोकसभेमध्ये सादर करेल, जो राज्यसभेचा सदस्य आहे तो राज्यसभेमध्ये सादर करेल. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर जर आपण बघितलं की प्रत्येक गृहाने म्हणजेच लोकसभा आणि राज्यसभा यांनी विशेष बहुमताने ते संमत करणं आवश्यक आहे. ठीक आहे, बघा घटनादुरुस्ती किंवा संसदेमध्ये कुठलेही विधेयक पारित करण्याचे दोन पद्धती आहेत, एक म्हणजे साधे बहुमत, एक म्हणजे विशेष बहुमत, त्यानंतर अजून एक आहे प्रभावी बहुमत, बरोबर. सो या तिन्ही पद्धतीपैकी जर आपण बघितलं तर घटनादुरुस्ती विधेयक संमत होण्यासाठी विशेष बहुमताची गरज असते. ठीक आहे, हा पॉईंट लक्षात घ्यायचा. त्यानंतर बघा की प्रत्येक गृहाने ते स्वतंत्र संमत केलं पाहिजे, म्हणजे लोकसभेमध्ये ते स्वतंत्र संमत झालं पाहिजे आणि राज्यसभेमध्ये ते स्वतंत्र संमत झालेलं पाहिजे. ठीक आहे, मग या ठिकाणी घटना दुरुस्ती विधेयकासंदर्भात जर मतभेद निर्माण झाला तर संयुक्त बैठकीची तरतूद नाही.
लक्षात घ्यायचं आहे. बघा, नाही आहे, इथे राष्ट्रपतीची पूर्वपरवानगीची आवश्यकता नाही. त्याचप्रकारे घटना दुरुस्ती विधेयकाबाबत संयुक्त बैठकीची तरतूद नाही, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर पुढचा पॉईंट, जर संघराज्य संबंधित तरतुदीमध्ये दुरुस्ती होणार असेल, म्हणजे घटनेतील अशा तरतुदी की ज्या संघराज्य संबंधी तरतुदी व्यक्त करतात आणि त्यामध्ये जर बदल करायचा असेल तर निम्म्यापेक्षा अधिक राज्यांच्या संमतीची गरज आहे. इथे निम्म्यापेक्षा हे राहिलेलं आहे, ठीक आहे, ते मी ॲड करेल. पण इथे काय आहे की जर संघराज्य तरतुदीमध्ये दुरुस्ती होणार असेल तर जे आपली राज्य आहेत त्या एकूण राज्यांपैकी निम्म्यापेक्षा अधिक असणाऱ्या राज्यांच्या साध्या बहुमताने संमती आवश्यक आहे. हा पॉईंट इथे लक्षात ठेवा. आणि हे जे राज्यांच्या विधिमंडळाने त्यांना मान्यता द्यायची आवश्यकता आहे ही कशी आहे, तर साध्या बहुमताने त्याला मान्यता दिली पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा, संसदेच्या दोन्ही गृहांनी स्वतंत्र संमत केल्यावर ते विधेयक राष्ट्रपतींच्या मान्यतेसाठी सादर केले जाते. म्हणजे एक जो ऑर्डिनरी विधेयक असतो, ठीक आहे, सो त्याची जी पद्धत असते की संसदेमध्ये त्याला संमत केल्यावर ते राष्ट्रपतीच्या मान्यतेसाठी जातात. सो ही घटनादुरुस्ती जे विधेयक आहे ते सुद्धा संसदेमध्ये संमत झाल्यावर राष्ट्रपतींच्या मान्यतेसाठी दिलं जातं आणि त्याच्यानंतर त्याचं कायद्यात रूपांतर होतं. मग बघा, राष्ट्रपतींना घटनादुरुस्ती विधेयकाला मान्यता देणे बंधनकारक आहे. मग राष्ट्रपती घटनादुरुस्ती विधेयक राखूनही ठेवू शकत नाही आणि पुनर्विचारार्थ परतही पाठवू शकत नाही, तर त्यांना घटनादुरुस्ती विधेयकाला संमती देणं हे बंधनकारक आहे. मग बघा, 24वी घटनादुरुस्ती 1971 अनुसार ही तरतूद घटनेमध्ये समाविष्ट केलेली आहे. ठीक आहे, की काय की घटना दुरुस्ती विधेयकाला संमती देणं राष्ट्रपतींवर बंधनकारक आहे. ठीक आहे, सो ही गोष्ट लक्षात घ्यायची. आणि मग जेव्हा राष्ट्रपतीची मान्यता मिळते या घटना दुरुस्ती विधेयकाला आणि त्याचे मग कायद्यात रूपांतर होते, ठीक आहे, आणि मग त्या घटनेत त्या पद्धतीने दुरुस्ती केली जाते. मग इथे एक लक्षात ठेवायचं की घटना दुरुस्ती विधेयक वेगळं आणि घटना दुरुस्ती कायदा वेगळा. सो बघा, यांच्या विधेयकाचा क्रमांक वेगळा असू शकतो आणि त्याचा जेव्हा कायद्यात रूपांतर होतं त्याचा क्रमांक वेगळा असू शकतो. मग ज्यावेळी आपण वेगवेगळ्या घटना दुरुस्त्या बघू त्यावेळी हे डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत. ठीक आहे, सो अशा पद्धतीने ही घटना दुरुस्तीची प्रक्रिया आहे. सो घटना दुरुस्ती जे विधेयक आहे संसदेच्या कोणत्याही सभागृहामध्ये सादर केलं जातं. ठीक आहे, त्याला राष्ट्रपतीच्या पूर्वपरवानगीची आवश्यकता नसते. त्यानंतर जर आपण लक्षात घ्यायचं झालं तर मंत्री किंवा सदस्य त्याला सादर करू शकतो. दोन्ही सभागृहामध्ये ते स्वतंत्ररित्या विशेष बहुमताने संमत होणं गरजेचं असतं. इथे संयुक्त बैठकीची तरतूद नाही. ठीक आहे. त्यानंतर संमत झाल्यावर राष्ट्रपतींच्या मान्यतेसाठी पाठवलं जातं आणि राष्ट्रपतींना घटना दुरुस्ती विधेयकावर संमती देणं बंधनकारक आहे. मग 24वी घटना दुरुस्ती 1971 नुसार ही तरतूद घटनेमध्ये सांगितलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला घटना दुरुस्ती प्रक्रिया व्यवस्थित लक्षात पाहिजे, त्याच्यामध्ये आयोग आपल्याला ट्रॅपमध्ये फसवू शकतो. सो हे न फसता आपण ही चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर आपण बघूया या घटना दुरुस्तीचे प्रकार. सो घटना दुरुस्तीचे एकूण प्रकार 3 आहेत. ठीक आहे, घटना दुरुस्तीचे प्रकार एकूण 3 आहेत. मग याच्यामध्ये बघा आपण कलम 368 जो आहे यामध्ये 2 प्रकार सांगितलेले आहेत. ठीक आहे, आणि तिसरा प्रकार जो येतो तो कलम 368च्या बाहेरचा येतो. ठीक आहे, कलम 368 मध्ये 2 प्रकार सांगितलेले आहेत आणि तिसरा जो प्रकार आहे तो कलम 368च्या बाहेरचा आहे. मग बघा कलम 368 मधले जे 2 प्रकार आहेत ते म्हणजे बघा तर संसदेच्या विशेष बहुमताने, संसदेच्या विशेष बहुमताने आणि दुसरं आहे की काही घटनादुरुस्ती विधेयकासाठी संसदेच्या विशेष बहुमताची आवश्यकता आहे प्लस निम्म्यापेक्षा अधिक राज्यांच्या साध्या बहुमताची सुद्धा आवश्यकता असते. या दोन प्रक्रिया कलम 368 मध्ये सांगितलेल्या आहेत. आणि त्यानंतर कलम 368च्या बाहेरची घटना दुरुस्ती जी आहे ती म्हणजे की साध्या बहुमताने घटनेतील तरतुदींमध्ये बदल करता येतो. सो हे एक गोष्ट लक्षात ठेवायची की भारतीय संघराज्यामध्ये किंवा भारतीय घटनेतील जी घटना दुरुस्ती प्रक्रिया आहे ही अमेरिकेतील घटनेप्रमाणे एकदम ताठरही नाहीये आणि ब्रिटनच्या घटनेप्रमाणे एकदम लवचिकही नाहीये. तर दोघांचा एक काय संतुलन किंवा समन्वयाने ते अस्तित्वात आहे. मग काही बाबतीमध्ये काय करायला लागतं तर विशेष बहुमताची गरज लागते. काही बाबतींमध्ये जर बदल करायचा असेल तर विशेष बहुमत प्लस निम्म्यांपेक्षा अधिक राज्यांच्या सहमतीची गरज असते, ती पण साध्या बहुमताने. आणि तिसरा म्हणजे जो साध्या बहुमत पद्धतीने म्हणजे संसदेच्या साध्या बहुमत पद्धतीने सुद्धा घटनेतील वेगवेगळ्या तरतुदीमध्ये बदल करण्यात येतो. मग आपण वन बाय वन या साध्या बहुमताने, विशेष बहुमताने आणि विशेष बहुमत प्लस निम्म्यांपेक्षा अधिक राज्यांच्या सहमतीने कोणत्या कोणत्या तरतुदीमध्ये बदल करता येतो ते आपण लक्षात घेऊया. मग बघा की संसदेच्या साध्या बहुमताने बदल करता येणाऱ्या तरतुदी मग कोणत्या कोणत्या आहेत तर बघा नवीन राज्यांची स्थापना. ठीक आहे, कलम 2 अनुसार म्हणजे जे राज्य भारतीय संघराज्यात अस्तित्वात नाहीये, बरोबर, अशा नवीन राज्याची स्थापना करणं ही तरतूद साध्या बहुमताने घटनादुरुस्ती करता येते. त्यानंतर बघा नवीन राज्यांची निर्मिती किंवा क्षेत्रात बदल, सीमांत व नावात बदल. ठीक आहे, कलम 3.
ठीक आहे, ही तरतूदमध्ये बदल करण्यासाठी साधे बहुमत वापरलं जातं. त्यानंतर बघा, राज्यांच्या विधान परिषदा रद्द करणे किंवा स्थापन करणे, कलम 169. ठीक आहे, सो ही या तरतुदीमध्ये सुद्धा बदल करण्यासाठी साध्या बहुमताची आवश्यकता असते. त्यानंतर बघा, परिशिष्ट 2 मध्ये ज्या राष्ट्रपती, राज्यपाल, सभापती, न्यायाधीश वगैरे यांचे जे वेतन, भत्ते, विशेष अधिकार इत्यादी तरतुदीसाठी साध्या बहुमताची आवश्यकता असते. त्यानंतर नेक्स्ट बघा, संसदेची गणपूर्ती, त्यानंतर संसद सदस्यांचे वेतन आणि भत्ते. नेक्स्ट बघा, संसदेतील प्रक्रियेचे नियमन, त्यानंतर संसदेचे सदस्य व संसदेच्या समित्या यांचे विशेष अधिकार. त्यानंतर बघा, संसदेमध्ये इंग्लिश भाषेचा वापर. नेक्स्ट, सर्वोच्च न्यायालयातील कनिष्ठ न्यायाधीशांची संख्या. त्यानंतर बघा, सर्वोच्च न्यायालयाची कार्यकक्षा वाढविणे, त्यानंतर अधिकृत भाषेचा वापर, त्यानंतर नागरिकत्व मिळवणे व गमाविणे, आणि संसद आणि राज्य विधिमंडळाच्या निवडणुका, मतदारसंघाचे परिसीमन, त्यानंतर संघराज्य प्रदेश. त्यानंतर परिशिष्ट 5 म्हणजेच अनुसूचित क्षेत्र, अनुसूचित जमातींचे प्रशासन आणि परिशिष्ट 6 आदिवासी क्षेत्रांचे प्रशासन. सो ह्या ज्या तरतुदी आहेत ह्यांमध्ये बदल करण्यासाठी संसदेच्या साध्या बहुमताची आवश्यकता असते. ठीक आहे, मग या ठिकाणी बदल करताना आपण सांगू शकतो की घटना काहीशी लवचिक आहे. ठीक आहे, मग त्यामुळे त्यानंतर संसदेच्या विशेष बहुमताने आपण कोणत्या तरतुदीमध्ये बदल करू शकतो, तर बघा मूलभूत हक्क. ठीक आहे, मूलभूत हक्कांमध्ये जर बदल करायचा असेल तर विशेष बहुमताची आवश्यकता असते. त्यानंतर राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्व. ठीक आहे, आणि पहिला प्रकार म्हणजे साध्या बहुमताने आणि तिसरा प्रकार म्हणजे आपण जो बघणार आहोत विशेष बहुमत प्लस राज्यांच्या विधिमंडळाच्या मान्यतेने. ठीक आहे, तर त्या प्रकारात समावेश नसलेल्या इतर सर्व तरतुदींची मध्ये बदल जो आहे हा विशेष बहुमताने केला जातो. ठीक आहे, सो ह्या गोष्टी आपण PDF मध्ये टाकलेल्या आहेत. सो PDF मध्ये त्या तुम्ही रिवाइज करू शकता किंवा मग तुमच्याकडे ज्या पण नोट्स आहेत त्यामध्ये सुद्धा या अवेलेबल असतील. सो या सर्व तरतुदी पाठ करून ठेवायच्या आहेत, कारण आयोग यावर प्रश्न विचारू शकतो की खालीलपैकी कोणत्या तरतुदीमध्ये साध्या बहुमताने बदल करता येईल. ठीक आहे, किंवा घटनादुरुस्ती करताना साध्या बहुमत या प्रकाराचा अवलंब केला जातो, मग कोणत्या प्रक्रियेमध्ये विशेष बहुमताचा अवलंब केला जातो आणि कोणत्या प्रक्रियेमध्ये विशेष बहुमत प्लस निम्म्यापेक्षा अधिक राज्यांच्या सहमतीचा हे तत्व अवलंबलं जातं. मग त्यासाठी आपल्याला या गोष्टी लक्षात पाहिजेत. त्यानंतर आपण बघून घेऊया की संसदेच्या विशेष बहुमताने प्लस राज्यांच्या संमतीने कोणत्या तरतुदीमध्ये बदल करता येतो. मग यामध्ये बघा आपण बघितलं विशेष की ज्या संघराज्य स्वरूपाच्या तरतुदी आहेत, ठीक आहे, म्हणजे जो संघराज्य आपला जो स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये बदल करणाऱ्या जर तरतुदी असतील किंवा ती घटनादुरुस्ती असेल मग त्या ठिकाणी आपल्याला काय तर राज्यांची संमतीची आवश्यकता असते. मग बघा राष्ट्रपतीची निवडणूक, त्यानंतर या निवडणुकीची प्रक्रिया पद्धती, ठीक आहे, यामध्ये बदल करायचा असेल तर विशेष बहुमत प्लस राज्यांची संमती आवश्यक असते. त्यानंतर संघराज्य आणि राज्य यावरील कार्यकारी अधिकाराची व्याप्ती ही तरतूद. त्यानंतर बघा सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय यांच्या संबंधी काही तरतुदी आहेत, त्याच्यामध्ये बदल करायचा असेल तर. त्यानंतर संघराज्य आणि राज्य यांमध्ये वैधानिक अधिकाराची विभागणी आणि संसदेमध्ये राज्यांचे प्रतिनिधित्व या तरतुदीमध्ये जर बदल करायचा झाला तर विशेष बहुमत प्लस साध्या बहुमताने राज्याच्या संमतीची आवश्यकता असते. आणि त्याच्यामध्ये अजून एक की घटना दुरुस्ती करण्याचा संसदेचा जो अधिकार आणि घटना दुरुस्तीची प्रक्रिया, ठीक आहे, ह्यामध्ये जरी बदल करायचा झाला तरी विशेष बहुमत आणि निम्म्यापेक्षा अधिक राज्यांच्या संमतीची आवश्यकता असते. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपण घटना दुरुस्तीचे तीन प्रकार बघितले आणि त्या तीन प्रकारामध्ये कोणकोणत्या तरतुदीमध्ये आपण बदल करू शकतो हे सुद्धा बघितलं. ठीक आहे, तर हे सर्व पॉईंट आपल्याला एम लक्ष्मीकांतमध्ये चांगल्या प्रकारे दिलेले आहेत. सो तुमच्याकडे तो असेल तर नक्की त्या पुस्तकाचा चांगल्या पद्धतीने कव्हरेज करा. तुमचा पॉलिटीचा बऱ्याचशे प्रश्न आपल्याला त्याच पुस्तकातून रिफ्लेक्ट होताना दिसतात. ठीक आहे, मग आपण सुरुवातीला बघितलं होतं की संसद जी आहे घटनेतील तरतुदीमध्ये नव्याने समावेश करू शकते, त्यानंतर बदल करू शकते किंवा त्या तरतुदी रद्द करू शकते. परंतु घटनेची जी मूलभूत संरचना आहे आणि मूलभूत संरचना व्यक्त करणाऱ्या ज्या तरतुदी आहेत त्यामध्ये संसद बदल करू शकत नाही. ठीक आहे, तर मग ह्या ज्या तरतुदी आहेत त्या कोणत्या कोणत्या किंवा घटनेच्या मूलभूत संरचना मध्ये कोणत्या कोणत्या तरतुदी येतात त्या आपण काय करूया, बघून घेऊया. ठीक आहे, मग बघा राज्यघटनेचे श्रेष्ठत्व, राज्यघटनेचे श्रेष्ठत्व हे मूलभूत संरचनेचा घटक आहे. त्यानंतर भारतीय राज्यव्यवस्थेचे सार्वभौम, लोकशाही व प्रजासत्ताक स्वरूप जे आहे ते संसद बदलू शकत नाही. नेक्स्ट, राज्यघटनेचे धर्मनिरपेक्ष स्वरूप हे सुद्धा भारतीय घटनेच्या मूलभूत संरचनेचा घटक आहे आणि संसद त्याच्यामध्ये बदल करू शकत नाही. त्यानंतर नेक्स्ट, विधिमंडळ, कार्यकारी विभाग आणि न्यायव्यवस्था यांमध्ये जी अधिकाराची विभागणी आहे हे सुद्धा मूलभूत संरचनेचा घटक आहे आणि ह्यामध्ये संसद दुरुस्ती करू शकत नाही. नेक्स्ट बघा, राज्यघटनेचे संघराज्य स्वरूप म्हणजे आपली राज्यघटना जी संघराज्य पद्धतीची आहे ह्यामध्ये सुद्धा बदल करता येणार नाही. देशाची एकात्मता व अखंडता, त्यानंतर कल्याणकारी राज्याची जी तरतूद आहे त्यामध्ये ती सुद्धा मूलभूत संरचना व्यक्त करते आणि त्यामध्ये बदल करता येत नाही. न्यायालयीन पुनर्विलोकन, ठीक आहे, त्यानंतर व्यक्तीचे स्वातंत्र्य व प्रतिष्ठा ही तरतूद, संसदीय प्रणाली किंवा भारतीय संघराज्याची संसदीय प्रणाली यामध्ये बदल करू शकत नाही. त्यानंतर बघा कायद्याचे राज्य ही तरतूद, त्यानंतर मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वे यांमध्ये सुसंगतता व संतुलन ही जी एक तरतूद आहे, समानतेचे तत्व, ठीक आहे, मग मुक्त व न्याय्य निवडणुका, त्यानंतर स्वतंत्र न्यायव्यवस्था ही तरतूद, त्यानंतर राज्यघटना दुरुस्ती करण्याचा संसदेचा मर्यादित अधिकार म्हणजे घटना दुरुस्ती हा एक संसदेचा मर्यादित अधिकार आहे. ही जी तरतूद आहे यामध्ये सुद्धा संसद बदल करू शकत नाही. म्हणजे संसदेला घटनादुरुस्ती करण्याचा अधिकार आहे, पण तो कसा आहे, मर्यादित आहे. मर्यादित, त्याच्यावर कोणती मर्यादा आहे, तर ज्या तरतुदी घटनेचा मूलभूत संरचनेचा भाग आहे त्यामध्ये संसद दुरुस्ती करू शकत नाही. मग हा एक मर्यादित अधिकार आहे. त्यानंतर न्यायासाठी प्रभावी उपाययोजना, त्यानंतर वाजवीपणाचे तत्व, त्यानंतर बघा कलम 32, 136, कलम 141 आणि कलम 142 अनुसार सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार आणि कलम 226 आणि 227 नुसार उच्च न्यायालयाचे अधिकार, या तरतुदीमध्ये संसद बदल करू शकत नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण या लेक्चरमध्ये घटना दुरुस्तीची प्रक्रिया अभ्यासली, त्याचप्रकारे घटना दुरुस्तीचे प्रकार आणि ह्याच्यामध्ये कोणत्या तरतुदीमध्ये बदल करता येतो आणि मूलभूत संरचना म्हणजे घटनेची जी मूलभूत संरचना आहे याचा अभ्यास केला. तर बघा जेवढे पण पॉईंट आपण कव्हर केलेले आहेत त्या सर्व पॉईंटवर आयोग प्रश्न विचारू शकतो आणि घटना दुरुस्ती हा एक आपल्या सिलेबसच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रकरण आहे. सो ह्यावर जेवढे पॉईंट आपण कव्हर केले त्यांचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा, ते प्रत्येक पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आणि यावरचे जे PYQs आहेत त्यांचा अनालिसिस करून आयोग कशा पद्धतीने प्रश्न विचारतो हे सुद्धा आपण जाणून घेणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण जर पूर्वतयारी केली तर येणाऱ्या एक्झाममध्ये ह्या टॉपिकवर कसाही प्रश्न आयोगाने विचारला तर आपण तो बरोबर सॉल्व्ह करू शकतो. तर मित्रांनो, कसा वाटला हा तुम्हाला आजचा घटनादुरुस्ती लेक्चर, याबद्दलच्या तुमच्या प्रक्रिया नक्की मला कमेंट करून कळवा. त्याचप्रकारे आत्तापर्यंत तुम्ही आपल्या या Study First MPSCच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचप्रकारे या व्हिडिओचा कंटेंट तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि बघा मित्रांनो की हे जे आपण ही सिरीज सुरू केलेली आहे यामध्ये आपण संपूर्ण जो GSचा अभ्यास वन बाय वन करणार आहोत, त्यामुळं येणाऱ्या एक्झामसाठी प्रत्येकाला ही जी सिरीज आहे ही फायदेमंद ठरणार आहे. आणि जे क्लास अफोर्ड करू शकत नाही आणि त्यांना अभ्यास करण्याची इच्छा आहे, ठीक आहे, किंवा त्यांना MPSCमध्ये पोस्ट मिळवायची आहे किंवा इतर एक्झाममध्ये, सो अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ही जी सिरीज आहे मोफत आहे. सो जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा जेणेकरून सर्वांना या मोफत सिरीजचा लाभ घेता येईल आणि आपल्या एक्झामच्या दृष्टीने जो अभ्यास आहे तो कव्हर करता येईल. सो या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबतोय, भेटूया पुढच्या टॉपिकमध्ये पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you very much.